हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवतीये होम कुकिंग ब्लॉग. इथे मी मिक्सरच्या भांड्यात बेडगी मिरची गरम पाण्यात उकळून घेऊन लसणाच्या पाकळ्या आणि पाणी ॲड करून एक छान पेस्ट तयार करून घेतली आहे. मी इथे कुकरमध्ये तेल, बटर, जिरी, कांदा हे छान परतून घेऊन त्यामध्ये टोमॅटो ॲड केलं आहे. हे सगळं मिश्रण छान परतल्यानंतर यामध्ये मी आता बटाटा, वटाणा, गाजर, बीट हे सुद्धा ॲड करून घेतलं आहे. हे छान दोन ते तीन मिनिट परतल्याच्या नंतर यामध्ये मिरची आणि लसणाची पेस्ट ॲड केली आहे. यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरी पावडर, पावभाजी मसाला, हळद, मीठ ॲड करून त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. याच्या छान चार ते पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर हे स्मॅशरने स्मॅश करून घेतलं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून मस्त मिक्स केलं आहे आणि पावभाजी रेडी झाली आहे. मी इथे पाव गरम करून घेते. पावाला बटर लावून दोन्ही साईडनी छान गरम करून घेतलेले आहेत आणि मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान टेस्टी आणि सगळ्यांना आवडणारी ही अशी झटपट होणारी पावभाजी मी तयार केलेली आहे. ही लवकर होते आणि टेस्टी होते खूपच. तुम्ही पण ट्राय करून बघा. मी डिनरसाठी बनवते आहे बिर्याणी. त्यासाठी मी इथे पाण्यामध्ये वेलची, दालचिनी, लवंग, मिरी, जिरी, तमालपत्र आणि मीठ टाकून पाणी उकळायला ठेवलं आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये मी भिजवलेले तांदूळ, आलं लसणाची पेस्ट हे घालून भात उकळण्यासाठी ठेवलेला आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदा छान गुलाबी तळून घेतला आहे मी, हा काढून घेतला आहे. आता मी इथे सोयाबीन आणि बटाटा मॅरिनेट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कांदा उकळलेलं तेल, दही, मसाले, बिर्याणी मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद, जिरी पावडर, मीठ हे सगळं घालून कोथिंबीर, लिंबू घालून आणि तळलेला कांदा घालून मिक्स केलेला आहे. यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घातली आहे. हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये थोडंसं तूप घालून हे सगळं मिश्रण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे ॲड केलेलं मिश्रण छान फास्ट गॅसवरती दोन ते तीन मिनटं परतून घेऊन त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. आता हे झाकण ठेवून शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. भात पण आता शिजलेला आहे. एका भांड्यात मी आता दही, आलं लसणाची पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, हळद, जिरी पावडर, चाट मसाला आणि कसुरी मेथी, लिंबू हे सगळं एकत्र करून घेतलं आहे. यामध्ये पनीर टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. आता हे पनीर पॅनमध्ये तेल टाकून दोन्ही साईडनी शिजून घेऊन छान क्रिस्पी करून घेतलं आहे. पनीर रेडी झालेला आहे. इथे बटाटा आणि सोयाबीन छान शिजून झालेला आहे. हे मी एका वाटीमध्ये थोडंसं काढून घेतलं आहे. यावरती शिजवलेला भात, कोथिंबीर, त्यानंतर तळलेला कांदा, पुन्हा बटाटा आणि सोयाबीनची भाजी, त्याच्यावरती शिजलेला भात, परत कोथिंबीर आणि कांदा टाकून छान लेअर करून घेतलेत. आता हे आणि इथे छान पाच पाच मिनटासाठी शिजून घेतलेलं आहे. बिर्याणी रेडी आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, कारण ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. जर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही चिकन बिर्याणी विसरून जाल. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. टेस्टी खा आणि मस्त राहा. पनीर पण खूपच छान आणि टेस्टी झालेलं आहे. Thank you for watching.